आम्ही नाशिकवरनं दहा ट्रक आणि पाच पिकअप, तांदूळ असेल, डाळ असेल, शेंगदाणे असतील किंवा तेल असेल, या सगळ्या वस्तू घेऊन आलेलो आहोत. एक कोटी लोक पंधरा दिवस जेवतील इतकी व्यवस्था नाशिक जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलेली आहे. परंतु राज्य सरकारने आज निर्णय घेतलाय, देशाच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सकारात्मक पावलं उचलली आहेत. निर्णय लागो अगर ना लागो, परंतु आम्ही मराठा समाज बांधव कटिबद्ध आहोत की येणारा जो समाज बांधव आंदोलनात आहे तो एकही उपाशी राहणार नाही. पंधरा दिवस त्यांची सगळ्यांची व्यवस्था होईल. आज आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांनी या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली, आम्ही आमची रसद त्यांच्याकडे दिली. जे काही लागेल त्या गाड्यांमधून घेऊन जा. प्रत्येक गाडीमध्ये आम्ही सकाळपासून जेवढ्या गाड्या आल्या त्या प्रत्येक गाडीमध्ये दोन तांदळाचे कट्टे असतील, तेलाचा डबा असेल, ज्या ज्या त्यांना गोष्टी लागत होत्या त्या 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 गाड्यांमध्ये पण दिले. म्हणजे एका एका गाडीमध्ये तीन तीन चार चार दिवस लोक जेवण स्वतःचं जेवण बनवून घेतील इतकी सुद्धा रसद नाशिक जिल्ह्याच्या वतीने केली. आणखी रसद नाशिकमध्ये जमा होते, जशी जशी लागेल, आंदोलनाचा निर्णय नाही लागला तर शंभर टक्के या समाज बांधवांना उपाशी राहू देणार नाही, हा संकल्प आम्ही नाशिककरांनी केलेला आहे.
तुमचं नाव?
करण गायकर, Maratha क्रांती मोर्चा.